नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत Gits Gulabjamun Recipe. Gulabjamun हा प्रत्येक सण उत्सवातला गोडवा वाढवणारा खास पदार्थ आहे. गिट्सच्या मदतीने हा पदार्थ घरच्या घरी अतिशय झटपट तयार होतो. या रेसिपीत आपण काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सही जाणून घेऊ. गोळे मऊ आणि तडे न पडता तयार व्हावेत, तळताना योग्य रंग कसा येईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुगर सिरपमध्ये गुलाबजामून नीट भिजवून रसाळ कसे होतील. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गिट्सचे दोनशे ग्रामचे प्रीमिक्स घेतले आहे. यापासून वीस ते पंचवीस गुलाबजामून तयार होतात. सर्वात प्रथम हे प्रीमिक्स एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामधील गुठळ्या आपण हातानेच अशा मोडायच्या आहेत. इथे मी अर्धा पेला दूध घेतले आहे. ते थोडे थोडे टाकून आता पीठ मळायचे आहे. दोनशे ग्राम प्रीमिक्ससाठी शंभर एम एल दूध लागते, पण मी अंदाजे दूध घेतले आहे. हे पीठ एवढे चिकट झाले पाहिजे. आता हे पीठ मळून झाले आहे. मी अर्धा पेला दूध घेतले होते, त्यातले एवढे दूध आता शिल्लक आहे. आता हे पीठ आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण साखरेचे पाणी तयार करूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन कप साखर आणि तीन कप पाणी घ्यायचे आहे. गॅसच्या मंद आचेवरच आपल्याला साखरेचे पाणी तयार करायचे आहे. तुम्ही कोणत्याही कपाचे माप घेऊ शकता. आता यामधली साखर विरघळली आहे. आपण यामध्ये थोडेसे केसर आणि वेलची पूड घालून चांगले ढवळून घेऊया. आता या पाण्याला एक उकळी आणूया. आता ह्याला उकळी आली आहे. पाच मिनिटांसाठी आपण हे पाणी असेच उकळत ठेवायचे आहे. नंतर गॅस बंद करून यावर झाकण ठेवायचे आहे. मी इथे बेदाणे आणि बदामाचे तुकडे घेतले आहेत, जे मला गुलाबजामुनमध्ये ठेवायचे आहेत. बाइंडिंग होण्यासाठी मी यामध्ये थोडेसे पीठ मिक्स करते आहे. हे बघा, हे गुलाबजामुनचे पीठ थोडे आता घट्ट झाले आहेत. आता आपण ह्याला चांगले मळून घेऊया. यासाठी आपण थोडेसे तूप हाताला लावूया आणि हे चांगले असे मळून घेऊया. हे पीठ हलक्या हाताने मळायचे आहेत. जास्त घट्ट मळल्यामुळे गुलाबजामुनला तडे पडू शकतात. आता हे पीठ चांगले मळून झाले आहे. यातला आपण एक गोळा घेऊया आणि तो असा हातावरती गोलाकार फिरवून घेऊया.
आता याची छोटी पारी करून ह्यामध्ये आपल्याला बदाम आणि बेदाणे भरायचे आहेत, जसे मोदक भरतो तसे. आता सर्व बाजूनी पीठ एकत्र करून हा एक गोळा तयार करायचा आहे. हा बघा, अजिबात ह्याला तडे पडले नाही आहेत. आपले पीठ व्यवस्थित मळले गेले आहेत. आता आपण दुसरा गोळाही तसाच करायचा आहे. आपण हे पीठ दोन बॅचमध्ये तळून घेणार आहोत. आधी थोडे गोळे तळून घ्यायचे, त्यानंतर थोडे गोळे तळून घ्यायचे. जर गोळ्यांना तडे पडत असतील तर त्याला थोडेसे दूध लावायचे किंवा तुम्ही या पिठामध्ये थोडे दूध घालून हे पीठ मळून घ्या आणि गोळे करा. त्यामुळे गोळ्यांना तडे पडणार नाही आणि गुलाबजामून तेलातही चांगले फुलतील. हा बघा, आपला दुसरा गोळा तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण सात आठ गोळे करूया आणि तळून घेऊया. कढईमध्ये तेल घेऊन ते मध्यम आचेवर गरम करायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये एक छोटासा गोळा घालून चेक करायचा की तेल गरम झाले आहे की नाही. तेल व्यवस्थित गरम झाले की आपण चार पाच गोळे एकत्र तळू शकतो. हे आपले तेल व्यवस्थित गरम झाले आहे. आता आपण ह्यामध्ये गोळे तळून घेऊया. तेल खूप गरम झालं तर गुलाबजामून बाहेरून तांबूस पण आतून कच्चे राहतील, म्हणून ह्याची आच मध्यम ठेवायची आहे. आता झाऱ्याने गुलाबजामुनवर तेल असे उडवायचे आहे आणि अलगद असे गुलाबजामून तेलामध्ये फिरवायचे आहेत. जर तळत असताना तुमचे गुलाबजामून फुटत असतील म्हणजे तुमचे पीठ हे कडक आहे, त्यामध्ये थोडेसे दोन तीन टेबलस्पून किंवा टीस्पून दूध घालून परत मळायचे आणि गोळे करून परत तेलात तळायचे. गुलाबजामून गोल्डन तांबूस रंगाचे झाले की ते तेलामधून काढायचे आहेत. हे बघा, आपले गुलाबजामून न फाटता तयार झाले आहे. आपण आता दुसरी बॅच तळून घेऊया. हे बघा, हेही गुलाबजामून चांगले तळले गेले आहेत. आता आपले सर्व गुलाबजामून तयार झाले आहे. आपण त्याला साखरेच्या पाकामध्ये टाकूया. साखरेचा पाक हा थोडा कोमट असायला हवा, म्हणजे गुलाबजामून आतपर्यंत मुरतील. हे गुलाबजामून थंड साखरेच्या पाकामध्ये टाकले तर ते नीट भिजणार नाही, त्यामुळे पाक थोडा कोमट असावा. जास्त गरम म्हणजे उकळत्या पाकामध्ये गुलाबजामून टाकले तर ते विरघळण्याची शक्यता असते किंवा ते फाटूही शकतात, त्यामुळे पाक हा कोमट असावा. आता हे गुलाबजामून दोन ते तीन तासासाठी असेच पाकामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर आपण सर्व करू शकतो. हे गुलाबजामून असेच पाकात ठेवल्यामुळे रसाळ होतात.
तर अशा पद्धतीने आपल्या घरी अतिशय सोप्या रीतीने गिट्स गुलाबजामून तयार झाले. मऊसूत, रसाळ आणि अगदी हलवाईच्या दुकानाला टक्कर देणारे हे गुलाबजामून प्रत्येकाला नक्कीच आवडतील. सण उत्सव असो वा खास पाहुणचार, ही रेसिपी तुमच्या गोड मेनूला परिपूर्ण बनवेल. नक्की करून बघा आणि अनुभव कसा वाटला ते कळवायला विसरू नका. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब निशुल्क आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.